मी नडतो या लोकांना प्रस्थापितांच्या छतानावरती पाय ठेवतो गरिबांची बाजू ठामपणे घेतो हा माझा इतिहास आहे तुम्ही कधी काढून बघा मी अन्याय करणारा माणूस नाही जत शहरातल्या लिंगायत समाजाला बहुजन समाजाला मग तो मराठ असेल बौद्ध चांबार कुंभार ढोर नावी साडी तेली कोर्ठी बंजारी अटगर धनगर शंकर रामोशी वडार बेडर मुसलमान लिंगायत परीट गडसी डवडी माकडवाला मर्यायचा गाडेवाला कडक लक्ष्मीवाला हे जे सगळे लोक आहेत पिंगळा जोशी कुडमोड्या जोशी हे हेळवी लोक या सगळ्या लोकांना घिसाडी लोकांना मी शब्द देतो आहे डोनाऱ्यांना शब्द देतोय अरे मी तुमचा खर्च आणि हक्काचा माणूस आहे मी तुमचा खर्च हक्काचा माणूस आहे महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये या सगळ्या लोकांचे विषय लावून धरलेत या सगळ्या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केलाय पोलीस पाटलांचा पगार साडेआठ हजारांना वाढवलाय कोतवारांचं मानधन साडेसात हजारांना वाढवलाय अंगणवाडी नाही मदत नाही ग्रामपंचायत